दिग्रस विधानसभा मतदारसंघात महायुतीचे संजय राठोड यांचा अठ्ठावीस हजार सातशे पंच्याहत्तर मतांनी आघाडी घेत विजय. दिग्रस विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांच्याविरोधात महायुतीचे शिवसेना शिंदे पक्षाचे संजय राठोड यांच्यात थेट लढत झाली. दिनांक तेवीस नोव्हेंबरला पार पडलेल्या मतमोजणीमध्ये एकूण एकोणतीस फेऱ्यांमध्ये अठ्ठावीस हजार सातशे पंच्याहत्तर मतांची विक्रमी आघाडी घेत शिवसेना शिंदे पक्षाचे संजय राठोड हे विजयी झाले. यामध्ये संजय राठोड यांना एकूण एक लाख त्रेचाळीस हजार एकशे पंधरा तर माणिकराव ठाकरे यांना एक लाख चौदा हजार तीनशे चाळीस मते मिळाली. दिनांक तेवीस नोव्हेंबरला सकाळी साडेआठ वाजतापासूनच सुरू झालेल्या मतमोजणीमध्ये कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू होता. शिवसेनेचे संजय राठोड यांची विक्रमी आघाडी पाहता वीसव्या फेरीपासूनच कार्यकर्त्यांनी जल्लोष करीत गुलाल उद उधळीत मिरवणूक काढली. दिग्रस नेर दारव्हा येथील हजारो कार्यकर्त्यांनी मतमोजणी असलेल्या आर्णी बायपासवरील वखार महामंडळ गोदामाच्या परिसरात मतमोजणीचा निकाल ऐकण्यासाठी गर्दी केली होती.